आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाचा महाराष्ट्रात लोकसभेसाठी पहिला उमेदवार ठरला. राज्याच्या राजकारणातील एक मोठी बातमी समोर आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात शिवसेना ठाकरे गटाचा पहिला उमेदवार ठरला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात येऊ शकते अशी माहिती मिळत आहे. नरेंद्र खेडेकर हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. दरम्यान उद्धव ठाकरे हे 21 आणि 22 फेब्रुवारी रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. यावेळी याबाबत घोषणा केली जाऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार मातोश्रीवर बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची बैठक आज पार पडली. या बैठकीमध्ये संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून नरेंद्र खेडेकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित केल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेना ठाकरे गटाकडे असणार आहे. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात असलेले प्रतापराव जाधव हे सध्या विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर हे उभे राहतील असं बोललं जात आहे. दरम्यान नरेंद्र खेडेकर हे याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष होते. ते आता सध्या बुलढाणामध्ये जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना त्यांच्या नावाला पसंती दर्शवली आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये बुलढाणा, चिखली, खामगाव, सिंदखेड राजा, मेहकर, जळगाव, जामोद हे विधानसभा क्षेत्र येतात.